करंजाडेतील मुखरीची वाडी येथील आदिवासींना सभामंडप व सेक्टर तीन येथील सोसायटी गार्डनला संरक्षण जाळी बसवून देऊन त्याचे लोकार्पण pritammhatre यांच्या हस्ते करण्यात आले. याकरिता सदर निधी हा जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून करण्यात आला.
करंजाडे, मी सर्वप्रथम सर्वांना मनापासून मकर संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि जी तुम्ही मागणी केलेली, मला वाटतं हे खूप मोठं सभामंडप इथे तयार झालेलं आहे आणि याचा वापर खरोखर चांगल्या कार्यासाठी तुम्ही करावा आणि ते नक्कीच तुम्ही कराल, याच्यात माझ्या मनामध्ये तरी तीळ मात्र शंका नाही. कारण बाजूला बघितलं तर मंडप चांगलं, परंतु ही जी घरं आहेत, जो तुमचा विषय ज्याच्यासाठी नेहमी आपले लाडके सरपंच रामेश्वरजी नेहमी प्रयत्न करत असतात आणि सर्वच करंजाड्यातील आपले शेतकरी कामगार पक्षाचे सर्वच मंडळी हे नेहमी प्रयत्न करत असतात. माझ्या महिला भगिनी आहेत या देखील नेहमी धावत असतात. आणि आत्ताच मगाशी सांगितलं, मला वाटतं गणेशच्या मिसेस बोलत होत्या की तुमच्या ज्या व्यथा आहेत नक्कीच तुम्हाला सांगतो, जो काम करतो ना त्यालाच हे सगळं असतं. आता एक काम झालं, दुसरं आहे, तिसरं आहे, नक्कीच आम्ही कधीच थांबलो नाही. एक काम झालं तर दुसऱ्या कामाच्या मार्गी किंवा त्याच्या पाठीमागे शंभर टक्के आम्ही पाठपुरावा करू, हे तुम्हाला मी अभिवचन देतो. आणि मला वाटतं इथे चिमुकले आहेत, आता चिमुकल्यांना देखील मनापासून, कारण हे सगळे बाहेर आले, ॲटलिस्ट सभामंडप इथे खेळायला पावसाच्या आधारावर, उन्हाच्या आधारावर किंवा उन्हाळ्यात तुम्हाला बसायला तरी हे झालं. म्हणजे ही ही एक कामाची तुम्ही बघाल की जे आम्ही बोलतो तेवढे शंभर टक्के करतो आणि त्याचं हे द्योतक उदाहरण आहे असं मला बोलावं लागेल. आणि पुन्हा एकदा या सभामंडपाचं माझ्या जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या अंतर्गत याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा दुसरे जे प्रॉब्लेम तुमचे आहेत हे नक्कीच मला वाटतं पुढच्या काळात सिडको बरोबर आत्ताच आम्ही सोसायटींना देखील सांगितलं की सिडकोत आम्ही लवकरच पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, याच्यासाठी नक्कीच लवकर माननीय एम डी साहेबांकडे मीटिंग लावणार आणि त्याच्यात नक्कीच या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
सर्वांना मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आमचे मनातील आमदार, सगळ्यांच्या मनातील आमदार pritammhatre यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज मुख्यतः सेक्टर तीनमध्ये आमच्या सोसायटी रत जी रत्नदीप असेल किंवा अ, ज्यांनी मागणी केली होती त्यानुसार तिथे आपण संरक्षण भिंतचे उद्घाटन झालेलंच आहे. दादाजी आपण बघितलेलं आहे. त्यावेळेस आपण सगळ्यांनी तिथे अ, त्यांचं स्वागत किंवा सगळं ते आपण सगळ्यांनी कव्हरेज केलेलं आहे. त्याप्रमाणे पुढे म्हणतोय मी, आज अ, मुखरीची वाडी इथे हे सगळे आमचे आदिवासी बांधव यांच्या मागणीनुसार आज इथे त्यांना सभामंडपची आवश्यकता होती. कारण आज आपण म्हणतो आदिवासी बांधव हे मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करतोय, त्या दृष्टीने त्यांनी जी इथे सभामंडपची मागणी केली होती की आम्हाला इथे लग्नकार्य असेल किंवा इथे विविध कार्य जे कार्यक्रम बरं असतील त्यासाठी कुठे जागा नाही उपलब्ध, तर या ठिकाणी आम्हाला तुम्ही सभामंडप द्या आणि आमची व्यवस्था करा. तर तत्काळ त्या गोष्टी मी दादांच्या प्रितमदादांच्या कानावर टाकल्यानंतर त्यांनी होकार दिला. त्या दृष्टीने जरी दादा आमचे काही निसटता पराभव झाला असेल काही कारणामुळे, तर कुठेही पराभवाची तमा न बाळगता त्यांनी दुसऱ्या दिवशी काम करायला सुरुवात केलेली आहे. त्या पद्धतीने आज हे सभागृह इकडे आपण हे सभामंडप हे निर्माण केलेलं आहे. म्हणून आज त्यांची कलकलीची मागणी होती, त्या मागणीनुसार त्यांना मागणीला मान देऊन की सन्मान ठेवून ते सभामंडप भव्य दिव्य असं त्यांनी आज खरोखर सगळ्यांचा इकडे दादांचा आभार व्यक्त केला आहे, त्यांचं स्वागत देखील सत्कारही केलं आहे. म्हणून खूप बरं वाटतं की आपण या घटकासाठी काहीतरी करतोय. आता जाणीवातून त्यांनी जे सुचवले पुढेही काही त्यांच्या ज्या सूचना असतील किंवा त्यांनी सांगितलेली घरासंदर्भात जी काही चर्चा असेल तीही आपण पुढे ती दृष्टीपथात आणून ती मार्गी लावणार आहोत असं दादांनी पण स्वतः तिकडे आश्वासन दिलं आहे. पुढे सिडको संदर्भात एम डीच्या समेत बैठक घेऊन यांच्या घरांचा प्रश्न आहे प्रामुख्याने त्यांनी आज गेली दोन तीन वर्ष बघतो सातत्याने ते आम्ही तिकडे पाठपुरा केला आहे, पण जागा उपलब्ध नसल्यामुळे तिथे अडचण येते. पण आता ही ज्या ज्या जागेवरती लोक आता बसलेत त्याच ठिकाणचा पुनर्वसन कसा हवी त्यासाठी आमचा हा प्रयत्न राहणार. दादांनी पण ते त्या संदर्भात सगळ्यांना सूचित केलेलं आहे की आपण त्या दृष्टीने इकडे प्रयत्न करू आणि त्यांची समस्या त्या आहेत त्या सोडू. आणि आम्हाला सांगावंसं वाटतं, ठीक आहे, आज जरी ही लोकं हा समाज प्रवाहात येत नाही, पण आपण सातत्याने आणायचा त्यांना प्रयत्न केलेला आहे आणि त्या दृष्टीने आपण ती पावलं उचललेली आहेत. आणि कुठेही बघा आपण बघतो आमदार पाहिजे किंवा खासदार पाहिजे याची काही आवश्यकता नाही. काम करण्याची खरोखर इच्छा असेल, मानसिकता असेल तर ती कामं पूर्ण करण्याची आमच्याकडे क्षमता आहे आणि त्या दृष्टीने आम्ही ते पुढे करत राहू. म्हणून पुढे या सगळ्यांना साऱ्यांना पण धन्यवाद देईल आज येऊन ते सगळ्यांना दादांच्या इकडे स्वागत सत्कार केलं, त्यांना इकडे शुभेच्छा दिल्या आणि पुढे वाटचाल त्यांना त्यांनी मनो त्यांच्याही त्यांनी मनोगत व्यक्त करून दादासाठी त्यांनी मान सन्मान उपलब्ध करून दिला. पुन्हा त्या सा साऱ्यांचे माझ्या बांधव असतील किंवा भगिनी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो. हे काम करण्यासाठी आम्हाला त्यांनी नेहमीच पुढे प्रेरणा देऊ आणि त्यांच्यासाठी आम्ही कार्यरत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा हे दादा हे.
ते सगळे गोष्टीला पुढे असतात दादा. आमचे काही कामं असले तरी नाही नाही बोलत, हा करतो असं आम्हाला सांगतात आणि ते करून देतात आमचे दादा कामं. रामेश्वर दादा आमची कामं सगळी करतायत आणि अजूनही प्रे बोलतात आम्ही करू, त्यांच्यावर आम्हाला विश्वास आहे, कारण का आमचे दादा आमच्या पाठीशी आहेत.
यांना बाजूला का, यांना बाजूला.